नमस्कार गावाल्यानो, तुमचं स्वागत असं Malvani Mediumमध्ये. तर आम्ही इला हव गावाक आणि आम्ही आज चाललो हव नडगिव्याक. तर आम्ही चाललो नडगिव्याक आमची वहिनी इली त्यांच्या मा माहेराक पावनाई देवीच्या दर्शनाक. तर आजचो आमचो पूर्ण व्हिडिओ असात नडगिव्याचो आणि त्याच्या पुढे आम्ही जाणार आहोत कुणकेश्वरला देवगडमध्ये आणि तर तो पण एक व्हिडिओ असतात आपलो. तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग आता निघूया. तर हे आपले सगळे येत आहात, दोन गाडी घेऊन आम्ही निघालो. हे गाडी चालवतात आणि हे दादा वहिनी. चला चला. गाडीत पेट्रोल भरून आणि मुंबई गोवा हायवेवरून तब्बल चाळीस ते पन्नास किलोमीटर अंतर पार करून आम्ही पोहोचलो खारेपाटणमधल्या नडगिवे या गावात. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या मध्येच बॉर्डरवर वसलेलो खारेपाटणमधलो नडगिवे गाव निसर्गात नटलेलो सुंदर गाव असा. ह्या गावात पोहोचण्याचं कारण म्हणजे हय आमच्या वहिनींचा माहेरा आणि म्हणूनच त्यांच्या देवीच्या दर्शनासाठी आम्ही या गावात इलो. पण खरंच या गावात इल्यावर कळला की आपल्या कोकणाक निसर्गात नटलेलो कोकण का म्हणतात. आता आपला कोकण डेव्हलप होता, कोकणचो कॅलिफोर्निया होता हा. पण ह्या डेव्हलपमेंट बरोबर आपण आपली संस्कृती, आपली परंपरा विसरत चाललो काय? कारण आता मालवणी भाषेऐवजी शुद्ध मराठी भाषा येऊक लागलेली हा. जुन्या कौलारू घरांऐवजी स्लॅबची घरा येऊक लागलेली हत. शेतींच्या मळ्याच्या ऐवजी मोठमोठे कारखाने उभे राहूक लागलेले हत. पण ही डेव्हलपमेंट आपली संस्कृती खंयतरी आपल्यापासून दूर नेता असं आपल्याक वाटत नाही काय? पण ह्या गावात इल्यावर माका एक गोष्ट छान वाटली, ती म्हणजे या गावची घरा. घरा अगदी एकाक एक लागूनच, म्हणजे एका घराचा खळा आणि दुसऱ्या घराचा खळा ही एकमेकाक लागूनच. तसाच ह्या गावात अजूनही साठ ते सत्तर टक्के घरा ही कौलारूच हत. तसाच ह्या गावातली शेती सगळीकडे बघितलं तर सगळीकडे मळेच होते आणि त्यामुळे ह्या गावात किती प्रमाणात शेती असात ह्या कळता.
वहिनींच्या घराकडसून अगदी निसर्गाच्या रस्त्यातून दहा ते पंधरा मिनिटात चलत आम्ही पोहोचलो गांगेश्वर मंदिरात. मंदिर एकदम भव्य दिव्य आणि सुंदर आ. आम्ही जेव्हा मंदिरात पोहोचलो तेव्हा काका कोणाचो तरी कौल लावत होते. कौल लावणं ही पण कोकणातली एक पारंपरिक पद्धत आ. हय देवाक कौल लावलो जाता म्हणजेच देवाक विचारणा केली जाता आणि आपल्या वाईट किंवा चांगल्या प्रसंगी देवाची आठवण काढली जाता. काका कौल लावत होते त्याच्यामुळे आम्ही थोडा वेळ थांबलो. काकांचं कौल झाल्यावर आम्ही देवाकडे नारळ ठेवलं, देवाकडे काकांनी गाराणा घातल्यानी आणि आम्ही देवाचा आशीर्वाद घेतलो.
हा कधी? हा एक नाही. हा नेते का फोन चालू होता. दार नंतर वाटता ओटी भरा तिकडे, तिकडे ओटी भरा. हा तिकडे भरा. बारा ट्रेन झाली की लक्झरी. पैसे पाठवतो. बघूया का तीन लाखाची. हो बघूया. काय तिथे दरगोडी काय काय गोळ्या.
श्रीदेव गांगेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही इलव देवीच्या दर्शनाक. देवीकडे इलव, देवीची ओटी भरलव, देवीक सांगणा केलं आणि देवीचो आशीर्वाद घेतलो.
असेच चल. हं?
गावातल्या मंदिरांची एक खासियत म्हणजे जेव्हा पण तुम्ही देवाच्या दर्शनाक जाशाल तेव्हा तुमका विकतची फुला घेवची गरजच नाही, कारण मंदिरांच्या आजूबाजूक एवढी फुलांची झाडं असतात ना. आणि ह्या फुला ह्या मंदिराच्या बाबतीत पण तीच गोष्ट घडली.
हवी आहेत ना अजून?
ह्या मंदिरात जाताना आम्ही फुला कमी नेलं होतं, जी पुरवठा केली नाही.
वहिनी, हवी आहेत अजून फुलं? हा, मग आणा अजून.
मग ह्यांच्यानी आजूबाजूच्या झाडांची फुला काढून आणल्यानी आणि अगदी ताजी फुला देवाच्या चरणावर आम्ही चढवलं.
माझी.
मंदिराचा परिसर एकदम स्वच्छ हा आणि मंदिर पण खूप शांत आणि सुंदर हा. देवाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही थोडा वेळ मंदिरात बसलो, देवाचा नामस्मरण केलं, देवाक गाराणा घातलो की बाबा तुझी कृपादृष्टी ह्या नडगिवे गावावर, अख्ख्या महाराष्ट्रावर, अख्ख्या भारतावर आणि सगळ्या लोकांवर कायम बनून राहून दे. देवाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही गेलो वहिनींच्या घराकडे आणि थंय भेटलो आमका एक सुंदर असो पाहुणो.
असं थांबू नका, इकडे नाही खाजू नाही, हे बघ इकडे इकडे.
हा, तुमच्यावर बोलता काका?
हा,
तुमच्यावर बोलतो.
केव्हा तरी असं बोलला तर मुंबईला बोलायचं तिथे खाली ट्रेन जायची.
खय चाललास?
बस चाललंय. असू द्या तसं.
मुंबई गोवा हायवेवरून वीस ते बावीस किलोमीटर अंतर पार करून आम्ही पोहोचलो हडपीडमधल्या श्री स्वामी समर्थ मठात. मठाच्या सुरुवातीकच श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पाची मूर्ती आहे. हे तीनही मूर्ती मनमोहक हत, अगदी बघता क्षणी ते मनात भरतात. मग हातपाय धुवून दहा ते बारा पायरी चढून आम्ही पोहोचलो स्वामींच्या मठात.
या मठाची खासियत म्हणजे अगदी शेवटची पायरी चढल्याबरोबर तुमका स्वामींचं दर्शन होत्याला.
हा मस्त मंदिर.
ह्या मठाच्या पण आजूबाजूचो परिसर एकदम सुंदर आणि शांत हा, अगदी निसर्गान नटलेलो. स्वामींचा दर्शन घेतल्यानंतर एक गोष्ट खूप मनाक भावली, ती म्हणजे हय असलेले संतांचे मूर्ते. आपल्या महाराष्ट्राक संत परंपरा लाभलेली या. संतांच्या पदस्पर्शान पावन झालेली भूमी म्हणजे महाराष्ट्र अशी आपली अख्ख्या जगात ओळख हा. आणि ताच दर्शन आमका हय घडला. हय हय आमका संत तुकाराम, संत गोरोबा काका कुंभार, संत नामदेव, संत ज्ञानेश्वर माऊली आणि भक्त पुंडलिक ह्यांचा दर्शन भेटला. आणि खरंच तुम्ही कधीही कोकणात इलास तर ह्या मठाक नक्की भेट देवा. श्री स्वामी समर्थ मठ हडपीठ अगदी रस्त्याच्या बाजूकचा, रस्त्यावरून गाडी जाताना पण स्वामींचा दर्शन होता. असं हे सुंदर मठ हा. स्वामींबरोबरच हय आपल्या सगळ्या संत मंडळींचा पण आपल्याक दर्शन होत्याला. स्वामींचा दर्शन घेऊन
हा, ते नाव पण यायला पाहिजे तर असं काढायला
श्री स्वामी समर्थ म्हणून भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशक्यही शक्य करतील स्वामी, ही इच्छा मनात धरून आम्ही निघालो पुढच्या दर्शनाक.
हा, तिथे काढलेली फुलं.
स्वामींचा आणि आपल्या संत मंडळींचा गोड दर्शन घेतल्यानंतर आम्ही निघालो आमच्या पुढच्या दर्शनाक.
सगळी आंब्याची झाडं मोहरली.
वाटेत मोहरलेल्या आंब्यांच्या आणि काजूच्या झाडांचो सुगंध अगदी दरवळत होतो आणि कधी एकदाचो मे महिनो येता आणि आमका आंबे काजू खाऊक भेटतात असाच वाटत होता. गावात किती पण प्रवास केलो तरी दमल्यासारख्या वाटत नाही, कारण गावातलो ह्यो प्रवास आपलो निसर्गाच्या सानिध्यातलो असता. आपल्या गावातले रस्तेच एवढे निसर्गात नटलेले असतात की त्या प्रवासाचो क्षीण अजिबात वाटत नाही. हडपीडपासून तीस ते चाळीस किलोमीटर अंतर पार करून आम्ही पोहोचलो कोकणातली दक्षिण काशी म्हणून समजल्या जाणाऱ्या कुणकेश्वर मंदिरात.
आम्ही दाखव.
वहिनी दाखवा
देवाच्या दर्शनासाठी ही सुंदर अशी परडी आम्ही फुलांची घेतली. मी पण तब्बल लग्न झाल्यापासून दोन ते तीन वर्षापास नंतर कुणकेश्वराच्या दर्शनाक केले, त्याच्यामुळे माझी पण उत्सुकता एकदम भारी होती. अगदी समुद्राच्या किनारी वसलेला आणि महाराष्ट्राची तसेच कोकणाची दक्षिण काशी म्हणून समजला जाणारा कुणकोबाचा मंदिर अख्ख्या महाराष्ट्रात नाही तर अख्ख्या भारतात प्रसिद्ध हा. दरवर्षी महाशिवरात्रीक हय खूप मोठी जत्रा भरता. आमचो गाव जामसंडे पिरवाडी हयसून पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर असल्यामुळे आम्ही दरवर्षी ह्या जत्रेक चलत यायचो. पण चलत यायचो ती वाळूवरसून, त्याच्यामुळे प्रवास कधी संपायचो ह्या कळायचाच नाही. देवाचं दर्शन घेतलं, आमका शूटिंग करूक गावली नाही कारण देवाच्या गाभाऱ्यामध्ये मोबाईल अलाउड नाही, त्याच्यामुळे आम्ही शूटिंग नाही केली. देवाचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही इलाव समुद्र किनाऱ्यावर. पूर्ण महाराष्ट्रात नाही तर पूर्ण देशात सगळ्यात पहिलो पर्यटन जिल्हो खयचो असात तर तो आपलो सिंधुदुर्ग जिल्हो. तसाच सगळ्यात जास्त ब्ल्यू टॅग मिळालेले समुद्रकिनारे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातच आहेत. तसाच सगळ्यात जास्त भेट देणारे समुद्रकिनारे पण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत. ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरा हे आपले सुंदर आणि स्वच्छ नितळ समुद्रकिनारे बघितल्यावर भेटतात. आम्ही जेव्हा कुणकेश्वराच्या समुद्रकिनाऱ्यावर पोहोचलो तेव्हा सूर्य आपल्या घरात जायत होतो आणि ता दृश्य तर एकदम मनाक मोहून घेणाराच होता.
होय,
समुद्र किनाऱ्यावर फिरता फिरता आमका दिसली मुलांची शाळेची सहल. आणि खरंच अशा ठिकाणी मुलांची सहली आणूकच हवी, जेणेकरून तेंका पण आपल्या समृद्ध वारशाचा दर्शन होईल. हय एक काका मच्छी पागत होते आणि आमच्या कॅमेऱ्यान तेंका बरोबर टिपल्यान. तेंका एक मासो भेटलो होतो. तेंका आम्ही विचारलं तर तेंच्यांनी त्या माशाचं नाव बानवशी म्हणून सांगितल्यानी. पण आमच्याकडे ह्या देवगड देवगडमध्ये ह्या माशाक पडियारो बोललो जाता. आता त्या माशाचा खरा नाव काय आहे ह्या तुम्ही माका कमेंटमध्ये सांगा. शा शाळेची मुला तर खूप एन्जॉय करत होती. त्यांच्याकडे बघून संत तुकाराम महाराजांची ती ओळ आठवली, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. लहानपण जिका कसलीच तोड नाही, कसलीच काळजी नाही, कसलाच टेन्शन नाही. येणारो प्रत्येक दिवस ह्यो सुंदर असता. कुणकेश्वर मंदिराची अजून एक खासियत म्हणजे हय असणारी शिवलिंगा. समुद्र किनाऱ्यावर बहुतेक दगडांवर ही शिवलिंगा कोरलेली आहेत आणि ही शिवलिंगा पांडवकालीन असलेल्याची साक्ष हा. ओहोटीच्या वेळेस ही शिवलिंगांचा दर्शन होता. कुणकेश्वरच्या स्वच्छ निळ्याशार समुद्राचा पाणी पायावर घेऊन, मावळत्या सूर्याक रामराम ठोकून, कुणकोबाक नमस्कार करून आमच्या आयुष्यातलो आजचो दिवस देवाच्या दर्शनान सुंदर केलंस म्हणून त्या देवाचे आभार मानून आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासात. माझो जन्म कोकणात झालो, पण आजच्या दिवसासारखो सुंदर दिवस माझो कोकणातलो कधी गेलोच नाही. आज आम्ही तब्बल तीन ते चार देवांची दर्शना घेतलं आणि ह्या दर्शनान खरंच आमका कळला की आपला kokan सुंदर आणि समृद्ध का हा. देवा तुझी.